नमस्कार मित्रो हो मित्रो, PM किसान योजनेचे आपण जर लाभार्थी असाल तर आपल्यासाठी हा महत्त्वाचा आणि उपयुक्त व्हिडिओ आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रो, PM किसान योजनेसाठी जास्तीत जास्त लाभार्थी पात्र व्हावेत यासाठी केंद्राकडून आता शेवटची संधी देण्यात आलेली आहे. केंद्राकडून पात्र लाभार्थी यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट करण्यासाठी शेवटची संधी देण्यात आलेली आहे. ती म्हणजे मित्र हो, केंद्र सरकारकडून राज्य शासनामार्फत 12 फेब्रुवारीपासून 21 फेब्रुवारीपर्यंत, म्हणजे उद्यापासून 21 फेब्रुवारीपर्यंत एक विशेष मोहीम राबवली जाणार आहे. ही मोहीम नेमकी कोणती आहे तर मित्र हो, महाराष्ट्रातील देखील अजूनपर्यंत 3 लाख लाभार्थी असे आहेत की कुणी eKYC पूर्ण केलेले नाही आहे, तर कुणी आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केलेलं नाही आहे, तर कुणी आपली भौतिक तपासणी पूर्ण केलेली नाही आहे. असे जे मित्र हो लाभार्थी आहेत हे या PM किसान योजनेपासून वंचित राहत आहेत, पुढील येणाऱ्या हप्त्यांपासून वंचित राहत आहेत. असे लाभार्थी या योजनेसाठी पात्र व्हावेत, त्यांना पुढील येणारा हप्ता मिळावा, मागील राहिलेले हप्ते देखील त्यांना मिळावेत, यासाठी केंद्र सरकारकडून आपल्याला आता ही शेवटची संधी देण्यात आलेली आहे. मित्रो, आता तुम्ही म्हणाल की ही वेळोवेळी नेहमी तुम्ही तेच सांगत असता. मित्रो, आपले जर ही तिन्ही कामं पूर्ण असतील, आपल्या जर लँड सीडिंग यस असेल, आधार सीडिंग यस असेल आणि eKYC yes असेल तर आपण हा व्हिडिओ आत्ताच या ठिकाणी स्किप केला तरी चालेल, कारण हे ज्यांनी काम पूर्ण केलेलं नाहीये, कारण महाराष्ट्रातील अजून देखील 3 लाख लाभार्थ्यांनी हे काम पूर्ण केलेलं नाहीये, त्यांच्यासाठी मित्रो हा व्हिडिओ आहे. त्यामुळे मित्रो हो, व्हिडिओ आपल्याला जर उपयुक्त वाटत नसेल तर आपण या ठिकाणी स्किप करू शकता, पण ज्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण त्यांच्यासाठी ही शेवटची संधी आहे. तुम्ही जर मित्रो अजूनपर्यंत eKYC पूर्ण केलेली नसेल, आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केलेलं नसेल, आपली भौतिक तपासणी पूर्ण केलेली नसेल, म्हणजे लँड सीडिंग येस होण्यासाठी ही भौतिक तपासणी जर पूर्ण केलेली नसेल तर या 11 दिवसामध्ये म्हणजेच 12 फेब्रुवारीपासून 21 फेब्रुवारीपर्यंत ही तिन्ही कामं या विशेष मोहिमेअंतर्गत लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. म्हणजे आपण PM किसान योजनेसाठी पात्र व्हाल, PM किसान योजनेच्या पुढील हप्त्यासाठी पात्र व्हाल आणि आपले राहिलेले मागील जे काही हप्ते असतील, पेंडिंग जे काही हप्ते असतील ते आपल्याला मिळू शकतील. आणि मित्रो, PM किसान योजनेसाठी आपण पात्र झाल्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी देखील आपण पात्र होणार आहात. तर मित्रो लक्षात ठेवा, PM किसान योजनेसाठी पुढील येणाऱ्या हप्त्यांसाठी पात्र होण्यासाठी आपल्यासाठी ही शेवटची संधी आहे. या संधीचा लाभ घ्या आणि PM किसान योजनेसंदर्भात आपली जर ही तिन्ही कामं राहिलेली असतील तर या विशेष मोहिमेअंतर्गत लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. मित्रो, आपल्यासाठी ही महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती होती. ही माहिती आपल्या इतर व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला विसरू नका. म्हणजे असे कोणी लाभार्थी राहिलेले असतील तर ते देखील या विशेष मोहिमेअंतर्गत आपलं काम पूर्ण करून घेतील आणि PM किसान योजनेसाठी पात्र होतील. त्यामुळे आपल्या मित्रांना ही माहिती आपल्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.